तब्येत बरी नाही म्हणजे टिकली लहान झाली बुवा असा त्याचा अर्थ. मग नंतर पाच सात दिवसांनी परत भेटली, बारीक एकदम टिकली. काय का हो काकू असं काय टिकली बारीक? ते म्हणे काय करावं म्हणे, व्हेंटिलेटरवर ठेवलंय म्हणे त्यांना. असं बरं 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 ठीक आहे ठीक आहे. मग पुन्हा पंधरा दिवसांनी भेटली. भेटल्यानंतर हे मोठं कपाळावर कुंकू मोठं. मग विचारलं काकू तब्येत चांगली झाली का? नाही तर मा ते तर गेले ना म्हणे, दुसरे केले. गोपाला गोपाला
गोपाला गोपाला गोपाला देवगिराधर गोपाला गोपाला गोपाला
माऊली आपली इज्जत ठेवणार, पण तिनं आपली इज्जत ठेवल्या आपण त्याच्या इज्जतीने वागलं पाहिजे. माई बापो आता बरेच माणसं इथं तरुण पोरं दिसतच नाही, सांगावंच कोणाला कळत नाही. गावामध्ये असतील मात्र बेटे. उद्या मी पळणार, उद्या सगळे थांबणार नाही आहे. आलं का लक्षात? हा. आणि तुम्हाला सांगतो आता गावात जर दारू आहे का तुमच्या गावात?
कमी नाही.
हा, किती किती दुकान आहेत? चार दुकान आहेत म्हणालीत मावशी. बापो अवघड काम. अरे इथं आल्या एवढ्या बाया जरी त्या दुकानावर गेल्या ना, दुकानदारात त्याची ताकद नाही तुमच्या समोर उभं राहायची. फोडा जे होईल ते होईल. आलं का लक्षात? अजून दुसरा उपाय सांगतो. आपल्याकडे उपाय फार जालिम आहे. हा दुकानदार ऐकत नसेल ना, घरचा माणूस ऐकतो, बरोबर ऐकतो. घरी आला ना, आल्या आल्या पंचारती काढायची आपण.
हा,
आपला मालक आल्यावर ओवाळत असता का तुम्ही? कधी कधी ओवाळता? दिवाळीला नाही का? बरोबर. आणि वड सावित्री पौर्णिमेला वाडाला पुजतात.
वडापाव वडापाव.
हाच भेटला पाहिजे, मारू द्या किती मारू द्या, सात जन्म हात भेटू दे, अंधारू पिऊन मला मारू दे. नाही, अवघड काम आहे माय माऊल्या हो, कठीण काम आहे. अरे आमची भारतीय नारी बघा, तरी सुद्धा ह्या दारुड्या पतीसाठी वडाला फेऱ्या मारते आणि म्हणते माझ्या पतीचं रक्षण कर. काय सांगावं, किती अवघड काम आहे माय बाप हो, किती अवघड काम आहे. लक्षात घ्या. सोपा उपाय सांगतो. घरी आल्यानंतर आरती घ्यायची आपण, आरती. आणि ते आले बरं, ते काही सरळ येत नाही, दहा फुटाचा रस्ता त्याला पुरत नाही. आलं का लक्षात? <laughs> खांब्यावर जाऊन धडकन आणि त्या खांब्याला म्हणून क्यों बे बीच में आया. आता हे त्याच्यावर जाऊन धडकलं आणि त्यालाच म्हणते क्यों बे बीच में आया. अवघड काम आहे, कठीण आहे. कुत्र्याच्या अंगावर जर पडलं तर कुत्रा अगोदरच पळून जातो. नको रे बाबा, आपले हाडं मोडतील याचा भरोसा नाही. कुत्र्याला वाटतं आपल्यालाच पन्नास इंजेक्शन घ्यावं लागतील, हे जर आपल्याला चावलं तर. याला चावता बी येत नाही, कारण विषच विष अंगामध्ये नाही का. घरी आलं पंचारती, त्याला ओवाळा. तुम्हाला सांगतो ओवाळा. आणि आदल्या दिवशी उपाय सांगतो, आतल्या खोलीत न्यायचं. आदल्या दिवशी कुऱ्हाडीचा दांडा काढून ठेवायचा मोकळा मस्त.
त्याला तेल वगैरे लावून ठेवून द्यायचं आतमध्ये कोपऱ्यात, आतल्या खोलीत. आत्याबाईने विचारलं, सोनबाई काय करते? आत्याबाई पूजेमध्ये तुम्ही भाग घेऊ नका, पूजा आहे, पतिदेवाची पूजा करायची मला. गंध लावायचा, आरती ओवाळायची छान, हाताला धरून आतमध्ये न्यायचं मस्तपैकी, आतल्या खोलीत न्यायचं, दरवाजा बंद करायचा, असा मारायचा, तुम्हाला सांगतो हिरवा निळा पिवळा होईपर्यंत. सांगत नाही, कोणाला नाही सांगत. पुरुषी अहंकार शंभर टक्के तुम्हाला सांगतो, गॅरंटेड, बॉन्ड पेपरवर लिहून घ्या, अजिबात सांगणार नाही. एखाद्या वेळेस दुसऱ्या दिवशी त्याच्या मित्रानं बाहेर जर गोंधळ ऐकला, काय दांगडू चालला होता रे तुझ्या घरामध्ये, तर तो म्हणन बायकोला अशी हाणली, खर तर यालाच पिवळं केलेलं असतंय. ते माणसां मग यांना काय होईल, मारल्यावर काय होईल, लय परिणाम होईल. काय परिणाम होईल सांगू? तुम्हाला मारत नाही ते, त्याला माहितीये तुम्हाला मारत नाही, कारण त्याच्या अंगात अजिबात ताकद नसती. त्याला नुसतं ढकललं ना बदकन पडतं ते. आलं का लक्षात? त्याच्या अंगात ताकद नसती त्यावेळेस. मग दुसऱ्या दिवशी मारण ताकद नाही, दुसऱ्या दिवशी मारत नाही ते. त्याला म्हणून मला काय माहितीये, खूप चांगलं बोलायचं दुसऱ्या दिवशी, काल काय झालं हे त्याला कळून द्यायचं मी दुसऱ्या दिवशी. अगदी पार्ट चेंज, ते जसं करतं का नाही पार्ट चेंज, दारू पिऊन आलं वेगळंच वागतं, एरवी वेगळंच वागतं, एरवी लाडात येतं, तसं ते आपण आपण चेंज करून टाकायचं पात्र, बिलकुल बदलून टाकायचं. आणि तुम्हाला सांगतो दुसऱ्या दिवशी याचा परिणाम काय होईल, दारूच्या दुकानात जर तो गेला, त्यानं जर दारू ग्लासामध्ये ओतली आणि त्याच्यात जर त्यानं बघितला चेहरा स्वतःचा, त्याला स्वतःचा चेहरा दिसणार नाही, त्याला बायकोचा चेहरा दिसत. एक भली मोठी नोत, कपाळाला कुंकू, डोळे असे मोठे मोठे वटारलेले आणि हातात दांडा, ये मेल्या घरी दाखवते तुला. हातातला ग्लास थरथर कापून खाली पडून त्याचा. तुम्हाला सांगतो गोपाला गोपाला हा हा
गोपाला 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 गोपाला
माय बापा आम्हाला कळतच नाही कसं जगावं, काय सांगावं तुम्हाला. बरं एक लक्षात घ्या, हे विषय कीर्तना प्रवचनात लोक सांगत नाहीत. आपल्या देशाला दारूची गरज नाही, तुमच्या पाया पडून सांगतो. का नाही? दारू वाईट आहे, पाप होते पिल्यानंतर, असं मी म्हणणार नाही. आलं का लक्षात? कारण तुम्ही ते ऐकणार नाही. तुम्ही म्हणता नाही कीर्तनकार प्रवचनकार यांना धंदेच नाही, बोंबलत फिरते ते, असंच सांगते. तसं मी सांगणार नाही. पण एक गोष्ट निश्चित सांगतो, कारण मद्यपान हे इंग्लंडमधून भारतात आलेलं आहे आणि इंग्लंडमध्ये मद्यपान गरजेचं आहे. का गरजेचं आहे? कारण तिथलं तापमान शून्य अंश डिग्री सेल्सिअस पेक्षा खाली आहे.
आलं का लक्षात? आत्ता ही पंचवीस डिसेंबर गेली की नाही नाताळ, या वेळेला म्हणजे या एकतीस डिसेंबर पर्यंत या महिन्यामध्ये जानेवारी आणि डिसेंबर महिन्यामध्ये तिथलं तापमान मायनस एकोणीस ते मायनस पंचवीस पर्यंत जाते. किती? मायनस एकोणीस, शून्याच्या खाली, म्हणजे बर्फ झाल्यानंतर पुन्हा थंडी पडते त्याच्या खाली. लक्षात घ्या. म्हणून तिथल्या माणसाला जगण्यासाठी दारूची गरज आहे. शरीराचं तापमान टिकवून ठेवण्यासाठी त्याला दारू प्यावी लागते, नाही तर तो मरण. म्हणून त्या देशामध्ये दारू चालते. आणि म्हणूनच येशू ख्रिस्ताला मद्याचं नैवेद्य दाखवतात. आलं का लक्षात? आता एकतीस डिसेंबरला आमच्या फोटोग्राफर दादांनी एक बातमी सांगितली, सात वर्षाचे नऊ वर्षाचे पोरं पार्टी करायला गेली. विचार करा, नऊ वर्षाचे लेकरं, सात वर्षाचे लेकरं, दहा वर्षाचे लेकरं हे जर पार्टी करतील दारूचे तर कुठं चालला आपला देश? आणि लेकरं एक चालले दारूची पार्टी करायला मायबापाला माहित नाही का? लक्षात घ्या, हे आम्हाला कळलं पाहिजे मायबाप हो. म्हणून आपल्या देशाचं तापमान हे सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या वरी आहे. शून्याच्या खाली कधीच येत नाही भारतातलं तापमान. तिकडं हिमालयातलं येत असेल, आपल्याकडे येत नाही, महाराष्ट्रात अजिबात येत नाही. आलं का लक्षात? पण सत्तेचाळीसच्या वरी जातं. मग जर सत्तेचाळीसच्या वरी तापमान जातं तर आपल्याला दारूची गरज आहे का? नाही. कारण अगोदरच पोटात आग भडकली आणि वरून जर दारू पिली मरत ते, किडनी खराब होते, गुर्दा खराब होतो, हृदय खराब होतं, अन्न नलिका खराब होते. अवघड काम आहे. लक्षात ठेवा मायबाप हो. आमचा पेहराव आमच्या जुन्या लोकांनी जो बनवलेला आहे ना, तो कसा पेहराव आहे? सुती कपड्याचा. आपल्याला सुती कपडेच नको वाटतात आता, अवघड काम झालं. सुती कपडे आपल्या शरीरासाठी चांगले आहेत. उन्हाळ्यात थंड पडतात आणि हिवाळ्यात ते गरम असतात. बघा तुम्ही ब्लँकेट घ्या अंगावर, थंडी जाणार नाही. आईची लुगड्याची गोदडी घ्या. नसन तर तुम्हाला सांगतो, ब्लँकेटच्या आतून लुगडं घ्या, बघा तुम्ही झोपा. किंवा वडिलाचं धोतर, ते ब्रेस ब्रेसलेट नाही बरं का, हा, नाही तर तुम्ही माणसांत देत असलं तसलं नाही, सुती, थंडी आपोआप जाणार. हे कळलं पाहिजे मायबापा हो. मग आम्हाला जगण्याची रीत समजली पाहिजे. आम्हाला जर हे नाही कळलं तर आम्हाला काय कळणार आहे? संत तेच सांगतात की हे भगवंता, मला ज्ञानदान नको, मला प्रेम पाहिजे. द्यायचं असेल तर काय दे? प्रेम दे.
गात गा गात जागा गात जागा.
प्रेम मागा विठ्ठला विठ्ठला गात जागा गात जागा गात जागा गात जागा गात जागा गात जागा प्रेम
हो, भगवंताचं नामचिंतन मुखामधून गायलं पाहिजे, परमेश्वराचं नामचिंतन केलं पाहिजे आपण, आणि भगवंताला प्रेम मागितलं पाहिजे. प्रेमच मागतात संत. काय सांगतात की भगवंता मला तुला द्यायचं असेल तर मला एकच दे. काय दे? प्रेमदान द्यावे उत्तम साधन, अनेक स्मरण घडो मज. तुमचं नामचिंतन मला घडो भगवंता. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते. अनन्य भावानं भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. लक्षात घ्या, भगवंताचं नामचिंतन आपल्याला घडलं पाहिजे हे संत मागणी करतात. दुसरं, मला काहीही नको. नको म्हणण्याची माणसाची तयारी असली पाहिजे. आणि नको म्हणलं की मिळतंय. साधारण गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही नको म्हणावर लोक देतात आणि तुम्ही द्या म्हणा. आता तुम्हाला सांगतो, मला सत्तावीस वर्ष कीर्तन करायला झालेले, कीर्तन करतो, कसे तरी देवाची सेवा करतो, सत्तावीस वर्ष झाले जवळजवळ, म्हणजे दोन तप उलटून गेले. मग लोक विचारतात, बाबा किती द्यायचे? मी सांगत असतो, काय द्यायचं तर द्या, गाडीचं भाडं द्या, ड्रायव्हर असतो त्याला द्या, बाकी बस झालं. काय मला काही एक रुपये दिला, संन्याशी माणूस, काही तशी गरज नाही. पण तुम्हाला सांगतो, माझी आश्रम व्यवस्था त्याच्यावर चालते. आणि सत्तावीस वर्षामध्ये मी कुठल्याही महानुभाव पंथी जरी असतील त्यांच्याकडे भिक्षा मागण्यासाठी गेलो नाही. कुणाला एक मुठभर धान्य सुद्धा मागितलेलं नाही. आपोआप मिळतंय मला, जेवढं मिळतंय तेवढं खूप झालं. मग जर समजा न मागता मिळतंय, मागायचं कशासाठी? नाही, मागायचं कशासाठी? सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू फार सुंदर सांगतात की भक्त आणि मागे, प्रश्नार्थक सूत्र आहे चक्रधर भगवंताच्या लीळा चरित्रामध्ये. पहा, फार सुंदर वाक्य आहे. बाई भक्त आणि मागे, मागतच नाही म्हणले. भक्त मागत नसतो नाही का? भक्त मागतो काय? संत ज्ञानेश्वर माऊलींनी फार सुंदर उदाहरण दिलेलं आहे. काय समर्थाचे कांता कोरान मागे. समर्थाची पत्नी गावामध्ये फिरत बसेल का? वाडे माय भाकर असं म्हणेल नाही. का म्हणणार नाही? कारण ती समर्थाची पत्नी आहे. आलं का लक्षात? तसे परमेश्वर सर्व समर्थ आहे आणि त्याचे आम्ही दास आहोत, त्याचे आम्ही शिष्य आहोत, त्याचे आम्ही अनुयायी आहोत. मग आम्हाला काही कमी आहे का? मग मागायची काय गरज आहे? मागायचं तर नाहीच, लक्षात ठेवा, मागायचं नाही. मागाय मागितलं त्याला भेटत नाही. आलं का लक्षात? जे मागतं ना त्याला भेटत नाही. हा, मागितलं तर, आणि जे मागत नाही त्याला मात्र निश्चित भेटते, त्याला निश्चित भेटते. सुदाम्यान मागितलं होतं का? नाही, अजिबात मागितलं नाही. सोन्याची नगरी दिली. काय? सोन्याची नगरी दिली. भरपूर विचार करा. आणि काय दिलं त्यांनी? मुठभर पोहे. विचार जर केला तर अहो कमाल आहे की नाही? मुठभर पोह्याच्या बदल्यामध्ये सोन्याची नगरी. हा, आणि मुद्दलामध्ये काय? मुक्ती. फार सुंदर वर्णन करतात वामन पंडित. ते म्हणतात, ऋण तरी मुष्टी पोहे त्याच्या व्याजात हे मन करीती. ऋण तरी मुष्टी पोहे त्याच्या व्याजात हे मन करीती. मुद्दलात मुक्ती देणे ही कोण्या शावकाराची रीती. मुद्दलामध्ये मुक्ती देतो ही कुठला शावकार आहे असा, नाही का? विचार करा माय बापा. म्हणून त्याला मागायचं नाही. मागितलं की बिघडते. देवाला असं वाटतं माझा भक्त भिकारी नसला पाहिजे. आलं का? हो, मागणं भिकाऱ्याचं लक्षण आहे, म्हणून मागायचं नाही. संत म्हणतात देवा मागणार नाही, मी अजिबात मागणार नाही. द्यायचं असेल तर तू दे, मी मागणार नाही. मागून तुला कमी करणार नाही, तुझ्या इज्जतीला बट्टा लावणार नाही. तू समर्थ आहेस आणि मी समर्थाचा सेवक आहे. आणि मग समर्थाचा सेवक भीक मागत फिरणार नाही. आलं का लक्षात? म्हणून संत म्हणतात की बाबा भगवंता मला द्यायचं असेल तर प्रेमदान दे, पण मला ज्ञानदान म्हणजे उत्तम साधन दे, कनिष्ठ साधन जे ज्ञान आहे ते मला देऊ नको. का देऊ नको? कारण ज्ञानामध्ये अहंकार आहे. ज्ञानात काय अहंकार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींनी सुंदर उदाहरण दिलं. नवला अहंकाराची गोठी विशेषे न लागे अज्ञानाचे पाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटे नाचवी.
नाचवी.
फार सुंदर उदाहरण दिलं. ते म्हणतात की मला अहंकाराचं नवल वाटतं म्हणाले. अहंकार जो आहे त्याची गोष्ट मला नवल वाटते. नवल अहंकाराची गोटी विशेष न लागे अज्ञानाच्या पाठी. अज्ञानाच्या मागे लागत नाही म्हणे अहंकार. मग कोणाच्या मागे लागतो? ज्ञानाच्या मागे लागतो. सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटे नाचवी. सज्ञान माणसाला नाचवतो. अहो, साधं उदाहरण घ्या, साधं उदाहरण. एखादा अडाणी माणूस आहे बरं का, अशिक्षित माणूस आहे, साधा सोपा सरळ स्वभावाचा माणूस आहे, त्याला म्हणा पत्रिकेत तुझ्या भावानं तुझं नाव नाही टाकलं. ते म्हणतं जाऊ द्या ना, काय फरक पडतो, नाही टाकलं तर नाही टाकलं, काय नाही टाकलं तर नाही टाकलं, आणि लग्नाला जाणार आणि मग जावंच लागेल ना. लोक काय म्हणतील नाही गेल्यावर, नावं ठेवतील ना लोक. साधा माणूस असला तर बरं का, आणि हुशार माणूस जर असला, विद्वान असला त्याच्यापेक्षा अजून पुढं, तर पत्रिकेत नाव ते पाहतो पहिले. कशासाठी पत्रिका पाहतो माणूस माहितीये? तुम्ही मला पत्रिका पाठवल्यावर मी काय पाहतो? माझं नाव कुठे आहे पहिलं. पत्रिकेत नाव नाही, आपण नाही येत. अवघड काम आहे. कोणीतरी म्हणतं अहो हाय ना, नीट वाचा ना, पत्रिकेत नाव नाही तर काय, खाली बघा तिकडं, खाली पाहते एकदम कोपऱ्यात, कोपऱ्यात आपलं नाव, आपण काय लहान आहे काय, वर पाहिजे होतं, लोकांना किंमतच नाही आपली. हा छा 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 आपण नाही येत. अवघड काम आहे. सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटे नाचवी.
नाना संकटे नाचवे.
म्हणून ज्ञानदान नको म्हणतात संत, प्रेमदान द्या. प्रेमाची मागणी करतात का? कारण प्रेमदान द्यावे उत्तम साधन, जे उत्तम साधन आहे. लक्षात घ्या, भगवंताचं प्रेम झालं. लक्षात घ्या, ज्ञान झाल्यानंतर माणसाला अहंकार आहे, ज्ञान झाल्यानंतर माणसाला परतीचा प्रवास आहे, ज्ञान झाल्यानंतर सुद्धा माणसाचा पाय घसरतो. किती चांगला कीर्तनकार असू द्या, त्याची काय गॅरंटी वाईट वागणार नाही म्हणून. असू द्या, बाबा लई चांगला आहे, लई चांगला दिसत होता माय, मग चांगला दिसत होता, हा गाव काम काम केलं, बरोबर आहे की नाही? गॅरंटी काय? काही गॅरंटी नाही, लक्षात ठेवा. आलं का लक्षात? ह, आपण असं कोणालाही भसतो, कोणालाही डोक्यावर घेतो, त्याच्यामुळे लई ताण होतो. ह, आणि मग ते बाबा कुठे येतं, मग आपण पाहतो जेलात, मग आपल्या घरातले फोटो नदीत. गोपाला गोपाल काही त्रास नाही. बरं, ज्ञानेश्वर माऊली कोण आहेत आपले? जातीनं पाहिलं तर ब्राह्मण, बरोबर आहे. चक्रधर भगवंत कोण आहेत? राजे, म्हणजे राजकुळातले, आणि ते तिकडचे मा गुजरात मधले, आपला काय संबंध नाही. तुकाराम बाबा मराठी माणसाचे, मग आपण वेगळ्या समाजाचे, काय संबंध? पण लक्षात घ्या, फोटो आपण घरात ठेवला कारण फोटो ठेवण्यापुरतं त्यांनी काम केलेलं आहे तसं समाजासाठी, लक्षात घ्या, काम केलेलं आहे. आणि आपल्या हृदयात, अरे घरात तर असेलच, पण हृदयात सुद्धा आपला फोटो आहे त्यांचा, त्या संतांचा. आलं का लक्षात? त्यांची कामगिरी तशा प्रकारची आहे. मग हे आम्हाला कळलं पाहिजे, कारण प्रेम भगवंताप्रती त्यांनी भगवंताला प्रेमच मागितलेलं आहे. संत मागणी करतात, प्रेमदान द्यावे उत्तम साधन आणि स्मरण घडो मज. प्रेमाची मागणी करतात. हे आजकालचं प्रेम नाही बरं का. हे म्हणजे हे तुम्ही प्रेम म्हणल्या म्हणल्या तुमचं डोकं इकडं तिकडं जावो देवो नका, तुमच्या पाया पडून सांगतो. आलं का लक्षात? आजकालच्या प्रेमामध्ये वासना आहे. वासना युक्त प्रेम असेल त्याला प्रेम म्हणता येत नाही. वासना विरहित जे आहे ते प्रेम आहे. आलं का लक्षात? गोपिकांचं भगवंतावर प्रेम आहे, भगवान गोपाल कृष्णाचं. इथेही मोठी गंमत येते. बरेच लोक गोपिकांचं वर्णन करत असताना इतकं रंगवून वर्णन करतात की गोपिका नेमक्या, आता हे गवळणी जे आहेत ना, रेकॉर्डिंग गवळणी या लावू नका अजिबात, तुमच्या पाया पडून सांगतो. नाथबाबाची गवळण असेल ती लावा, तुकाराम बाबाची गवळण लावा, जे जे ज्ञानेश्वर माऊलींनी गवळण लिहिल्यात त्याच लावा. या आताच्या जीपजोड ज्या गवळणी आहेत अजिबात लावू नका. ह सांग राधे सांगाची रुचलीच का? अरे काय धंदे लावले फालतूचे. हा? बंद करा ते नाटक. आपणच आपल्या पंथाची, आपल्या धर्माची बदनामी करत आहोत. कृष्ण असा होता? अरे रणांगणावरती भगवद्गीता सांगणारा, जीवनाचं तत्वज्ञान सांगणारा, माऊल्यांना प्रेम देणारा. विचार करा, ज्या माऊल्या गोपिका, त्यांचं वय काय त्या गोपिकांचं, त्याचा विचार करा जरा. गोपिकांचं वय अठराच्या वरी, काय मॅच्युअर्ड झालेले आहेत त्या अठराच्या वरी. कृष्णाचं वय काय? पाच. मग पाच वर्षाचं बालक आणि अठरा वर्षाची माऊली, या दोघांमध्ये काय नातं असतं तुम्हीच ठरवा. काय नातं असायला पाहिजे? माता पुत्राचं नातं आहे ते, आणि त्याला आपण लांछना लावली माय बाप. विचार करा. हा, हे आम्हाला समजलं पाहिजे. मग आजपासून असल्या गवळणी बंद. आलं का लक्षात? ज्या गवळणी नाथबाबांनी लिहिल्या, ज्या गवळणी तुकाराम महाराजांनी लिहिल्या, ज्या गवळणी संत ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिल्या, अशा परंपरेच्या नामदेव महाराजांनी लिहिल्या त्या गवळणी त्याच म्हणा. हात जोडून विनंती करतो तुम्हाला. आणि जर चांगले असतील, आता तुकडोजी बाबांच्या गवळणी आहेत अरबाची, चांगल्या आहेत, ज्या चांगल्या आहेत तर त्या म्हणायला हरकत नाही, पण हे अशा नको ज्याच्यामुळे आपली आपल्याला ते म्हणताना सुद्धा किळसवाणे वाटतं. आलं का लक्षात? त्याच्यापेक्षा रेकॉर्डिंग एखादं चित्रपटाचं गाणं म्हणलेलं मला आवडतं, बरं वाटतं. आलं का लक्षात? गाणे चांगले तो, गाणे काय वाईट आहे असं कोण म्हणतं? गाणे खूप चांगले आहेत. अरे एक गाणं असं मी ऐकलं होतं, परमेश्वराची अपेक्षा काय हे त्या गाण्यामध्ये सांगितलेलं आहे. परमेश्वराला काय वाटतं आणि त्या गाण्यामध्ये जसं हुबेहूब परमेश्वराला वाटतं तसं ते गीत पेश केलेलं आहे. जो तुमको हो पसंद वही बात कहेंगे, तुम दिन को अगर रात कहो रात कहेंगे, चाहेंगे निभाएंगे सराहेंगे आप ही को, आंखों में नम है जब तक देखेंगे आप ही को, हम जिंदगी को आपकी सौगात कहेंगे, तुम दिन को अगर रात कहो रात कहे. तू म्हणशील दिला दिवसाला रात्र, तर आम्ही म्हणायला तयार आहे दिवसाला रात्र, आम्हाला गरज नाही. तू म्हणशील ती पूर्व दिशा भगवंता.
वा.
मला सगळं किती चांगला अर्थ आहे, पण ते गाणे आम्हाला मोडता आले पाहिजे. गाणेच चांगले आहेत, अशा गवळणींपेक्षा गाणेच चांगले आहेत. गोपाला गोपाला
गोपाला गोपाला गोपाला गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
मग प्रेम ध्यान द्यावे उत्तम साधन, आणि स्मरण घडो मज. स्मरण शब्दाचा अर्थ आठवण, भगवंताची आठवण मला घडली पाहिजे. सतत नामचिंतन मुखामध्ये राहिलं पाहिजे. आलं का लक्षात? हे आम्हाला कळलं तर आमचं चांगलं होईल, नाही तर आमचं वाटोळं झालं म्हणून समजा. म्हणून आम्ही जन्माला जरी आलो तर काही उपयोग होणार नाही. जन्माला येला पाणी वाहता मेला, अशी गत व्हायची आपली. आलं का लक्षात? मग या असं जर झालं तर काही उपयोग नाही. मग ज्यांना ज्यांना भगवंताचं प्रेम मिळालं असे नेमके भक्त कोण आहेत?
कुंती माता रुक्मिणी उद्धवा, कुंती माता रुक्मिणी उद्धवा, उद्धवा उद्धवा.